नमस्कार मैत्रिणींनो, Ujwalas recipe marathi आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी पौष्टिक असे दोन पदार्थ करणार आहोत. त्याकरता इथे मी एक वाटी मूग घेतलेत. एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. तर यात पाणी घालून मूग आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. बराच वेळेस मुगाला घाण किंवा कचरा असतो, तर पाण्याने धुतल्यामुळे तो पूर्णपणे निघून जाईल. मूग स्वच्छ धुवून झाले की यातले पाणी काढून घेऊयात. मूग भिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचे. पाणी घातलं की झाकण ठेवून पाच तास आपण मूग भिजत ठेवून देऊयात. पाच तास झालेत, आता आपण मूग भिजले का बघूयात. तर इथे मूग छान असे भिजलेत, अगदी सहज त्याचा तुकडा होतोय. आता हे मूग आपण स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचे भांडे घेतलेत. आता यामध्ये भिजवलेले मूग आहेत ते काढून घेऊयात. तर इथे मी सर्व भिजवलेले मूग आहेत ते काढून घेतलेत. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्यात चार, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचे, कोथिंबीर घालूया, कढीपत्त्याची पाने सात ते आठ. आता यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. पाणी घालून आता हे आपल्याला बारीक असे वाटण तयार करून घ्यायचे. झाकण लावून आता हे मिक्सरला आपण बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला हे सर्व छान बारीक वाटून घेतले. वाटून झाले की आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपलं मिश्रण थोडंसं मिक्सरच्या भांड्याला राहिलं होतं, तर यामध्ये पाणी घालून ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. तर यात आपल्याला रवा घालायचा आहे. तर इथे मी बारीक रवा वापरत आहे. खूप जर जाडसर रवा असेल तर तुम्ही इथे तो मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. तर इथे मी तीन चमचे रवा घातला आहे. तर यामध्ये आपण टोटल पाच चमचे रवा वापरणार आहोत. तर अजून दोन चमचे रवा आपण यामध्ये घालणार आहोत. तर रव्यामुळे डोसा किंवा आप्पे इथे आपले छान असे कुरकुरीत होतील, त्याकरता यामध्ये आपण रवा वापरणार आहोत. आता हे सर्व छान मिक्स झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर इथे आपण वाटतानाच इथे हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे यामध्ये आपल्याला वेगळं असं तिखट घालायची आवश्यकता नाही. तर इथे मुगाचं मिश्रण मला खूपच दाटसर वाटतंय, तर अगदी थोडेसे पाणी घालायचे. पाणी घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
तर इथे आपल्याला मिश्रण खूप असं घट्टसर करायचं नाही, अगदी डोसा घालता येईल इतपत आपल्याला हे मिश्रण घट्टसर करायचं आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटे आपण हे भिजत घालूयात. दहा मिनिटे झालेत, आता यावरचे झाकण काढूयात. तरी ते आपण रवा घातल्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटे आपल्याला हे मिश्रण भिजत घालायचं आहे. तर ह्या मिश्रणाचे आपण लगेच डोसे करायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये अगदी एक ते दोन चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार केलेले डोस्याचे बॅटर ते घालून घेऊयात. तर इथे मी अगदी एक ते दीड चमचा मिश्रण घातले. छान असं सर्व बाजूने आपण ते पसरून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटे आपण याची वाफ काढून घेऊयात. दोन मिनिटे झालेत, आता हे धिरडे आपण उलटसुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे आपल्या दोन्ही बाजूने डोसा छान असा सोनेरी रंगावर भाजत आलाय. तर अशा पद्धतीने ते आपला झटपट असा पौष्टिक असा डोसा तयार झालाय. तयार केलेला डोसा एका डिशमध्ये काढून घेऊयात. राहिलेला डोसा देखील आपण ह्याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपले डोसे तयार झाले. तर इथे मी त्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी देखील केली. तर मुलांचा टिफिन देखील आपण इथे भरून घेतला आहे. झटपट असा पौष्टिक डोसा तयार झाला आहे. राहिलेले मुगाचे मिश्रण आहे त्याचे आपण आप्पे बनवणार आहोत. त्याकरता इथे मी डिशमध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, गाजर घेतले. राहिलेले आपले मुगाचे बॅटर आहे त्यामध्ये हे सर्व काढून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला जिरे मोहरी याची फोडणी घालायची. त्याकरता इथे मी पळीमध्ये तेल घालून जिरे मोहरी घातले. तयार केलेली फोडणी आता यामध्ये घालायची. अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. तर इथे आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये देखील मीठ वापरलेलं आहे. त्याकरता अगदी भाज्या वापरल्या त्यामुळे अगदी चवीनुसार यामध्ये आपण मीठ वापरणार आहोत. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. ते सर्व छान मिक्स झालं तर यामध्ये अगदी चिमूटभर आपण यामध्ये सोडा घालणार आहोत. सोडा घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तयार केलेल्या मिश्रणाचे आता आपण आप्पे तयार करायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करून घेतले. आता यामध्ये एक एक चमचा आपण यामध्ये तेल घालणार आहोत.
तेल घातलं की त्यावर तयार केलेले मिश्रण आहे ते घालूयात. तर इथे आपल्याला आप्पे करण्यासाठी मिश्रण खूप असं पातळ करायचं नाही, थोडंसं दाटसर ठेवायचं आहे, म्हणजे आप्प्या पात्रामध्ये आप्प्याचं मिश्रण चिटकत नाही, अगदी सहज आप्पे निघतात. आता यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटे आप्पे छान असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. पाच मिनिटे झाले, झाकण काढून बघूयात. खालच्या बाजूने छान भाजून झाले की उलट सुलट करून दोन्ही साईडने आप्पे इथे छान सोनेरी रंगावर भाजून झालेत. आप्पे इथे छान भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपले मुगापासून झटपट असे दोन पौष्टिक पदार्थ तयार झालेत. तरी ते आप्पे खूपच छान सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेत. आप्पे थंड झाले की डब्यात काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपले पौष्टिक असे मुगापासून दोन पदार्थ आज आपण बनवले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Ujwala recipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.